करा, आणून सोडतो, टेन्शन घेऊ नका. काय जशी तुम्ही सांभाळली, जशी तुम्ही सांभाळली तशी आहे तशी मी सांभाळल, अजून जास्त सांभाळल, काय कमी पडून जाणार नाही. त्याची का 100% खात्री घेतो. चला चल, नको रडू, चल.
बस रे.
चल चल.
गाडी काढायची.
हा बोल काय.
पायरी चढताना रडायचं नाही, शांत रडू नको.
तुम्ही कधी आणली?
पाणी आणलं का?
हे माग बघा.
चला चला, गाडीत गाडीत बसतो ना.
मला.
कैसे झेली रे तूने इसको? हंसना, ए हंसना. बापरे, तिला काय प्रिये.
हाँ ना, पूरा दिन ये मतलब पूरा शाम से ना.
हाँ, कैसे झेली तूने इसको?
अरे इधर उधर किधर जा रहे हो? इधर.
हाँ, इधर.
अरे आकाश कॉमेडी कर रहा था.
केवढं काढ हा.
लय जण असतात आपल्या इथे.
ना गले में से आवाज नहीं, पूरा पूरा आवाज बैठ जाएगा तेरा. जितना थोड़ा बहुत निकल रहा वो भी नहीं निकलेगा.
ते घेतलं.
कोणत्या बाजूने? बस बस अस्मिता बस. आवाज नहीं निकल रहा, आवाज नहीं निकल रहा. चुप चुप चुप, आवाज आवाज आवाज.
ते तुला सांगतो, मला काय माहिती.
पहिलं पहिले पाया पडा गाडीच्या पाया पडायचं पहिले.
राईट साईडचा पाय टाक पहिला.
पहिलं उजवा पाय टाकायचा गाडीत. बाई थांब बाई.
हॅलो.
बाई, इकडे आहे तिथे तुम्हाला.
नको, तुझे कभी गरज लगे तो मुझे बुला, समझी ना?
इसको थोड़ा टेढ़ा करता है, इसको टेढ़ा करना ही घाघरा नहीं आ रहा दरवाजे में. ए सीट पुढे घे रे. ए भाऊ, इलेक्ट्रॉनिक सीट आहे, पकड जरा.
उजवा पाय ठेव बाई. पाया पडायचं गाडीच्या अगोदर तू पण.
घर पे के जाने के लिए गाड़ी आ रही ना, घर पे के जो लोग हैं ना, उनको जाने के लिए गाड़ी आ रही ना.
हाँ.
अण्णा सर बाजूला. ए राईट मार, राईट घे, राईट घे. सर तुम्ही पलीकडे थांबा.
काय झालं?
मध्ये घेतलं ना त्यांनी मध्ये, मग आपण फायर लावू.
त्या दर्शनी फटाके आणले. मी या साईडला यायला पाहिजे नाही. थांब थांब, एक मिनिट थांब. बरोबर आहे तिथं माझं चुकलं. थांब थांब. हे धर.
हातात धरा ना असं.
घेऊ का?
वर निघलं तिकडे.
हातात धरताय का दर्शन?
हे नको ठेवू.
हा.
चालायचं ते आत पैसा क्या देखते रे. चला. काय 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 याला धरून चला.
वहिनी, फक्त तुमचा घागरा सांभाळा हा आता.
घागरा सगळं जाऊन आणले
मला माग सांगा.
चल चल, मागं चल, मागं.
थांबा, थांबायचं नाही तर
हा, थांबा.
कुठनंच पाय.
चालत नाही जायचं. थांबा. ए मागच्या पण दाखव मग तुझा मागं परत मागे जा, मागे जा, परत जा. अरे का परत मागे जा पटकन.
लावू का परत तिकडे लावू का परत?
एक मिनिट, इथले पुढच्या लावू परत आपण.
दोनच मिनिट थांब करू दादा.
स्टार्ट चला. ला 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 ली ला ला.
मागे मागे. बस, थांबा ना, थांबा ना.
थांबा
अरे हो.
थांबा.
थांबा थांबा.
ए थांबे.
करू चालू.
हा कर.
नाही मागे. ए मुन्शी तुझ्या पाय लागले.
ते बाई, ते मागचे नको उडू. फुलं बिलं उडवली.
खाल्ला का? खाल्ला.
गोऱ्या गोऱ्या गालावरी. हा, इथे थांबू ना. इथं वर घेऊ का इथं थांबू?
ते पकड ना.
हम्म? लवकरच घर मोठं करायला लागणार.
चल आता बोल डायरेक्ट.
आता कुठं जायचं? वर जायचं ना डायरेक्ट?
नाव घ्या, नाव घ्या.
ते नाव बिव काय?
वरती वरती वरच्या रूम मध्ये काय मधल्या रूम पडशील.
इथं ना, इथंच आहे की आपलं इकडेच आहे ना. काढ की चप्पल.
नाही ना, नो कार्डिंग चपला.
चल.
आकाशला नाही विचार. आकाशला विचार, तुझी पोरगी देशील का मला? मग ती अस्मिता तुला काहीतरी सांगल.
म्हणूनच कॅन्सल केला केलता.
हा ना, केलं असतं तुला सांगितलं असतं.
आता हे ओवळ ना आधी. ओवळ.
उगाच काय बी लोक.
तू ओवळ की ओवळ ओवळ.
हा,
ओवळ आणि मग तू दार धर.
काढून टाक. कोण आहे?
हा, बोट हे काढ. मग तुला माप करायचं ना. काढ. तिला आतमध्ये आल्यावर नाही नाही, तिथंच ओवळ.
नाही.
2 मिनिटं पकडू का?
हा. होय, सांडले.
एक मिनिट थांबा सर.
हा, ते कडक आहे.
ते दादा.
काढलेत का बुट?
हा.
हा, मग सोडून द्या, सोडून द्या.
राहू दे ते तसेच मग.
आतला तर फॅन लाव, बाहेर नाही.
मावशी, शांत राहा.
आता कुठे तू दार धर. थांब, मी धरते ना एक साईडला पकडा. ओढणी घे. थांब. आता
काय म्हणते?
आता तू म्हण, दीदी दार का धरलं ग तू?
दीदी दार का धरलं ग तू?
मला तुझी पोरगी पाहिजे म्हणून.
आता तू तिला विचार, आपली पोरगी द्यायची का नाही?
काय
अस्मिताला.
अस्मिताला तू विचार.
द्यायची का दाजी?
दाजी गेले.
दाजी मग खाली खाली.
राहिला का दाजी? नाहीत आमचे
दाजीला वर बोलवा.
दाजी बसना जिन्यात. काय द्यायची का? पक्का?
आता तू ते हे कर आणि भांडी, हा पैसे नंतर घे तू त्याच्याकडून.
नंतर मिळेल.
हो.
ऑनलाईन देतो रे, जमाना ऑनलाईन.
आता ते हे कर आणि घरात ये.
उजव्या पायानं वर घे, वर घे, हे वर घे, लेंगा वर घे.
नाही, ते बोललं.
मी मागणं पकडतो.
चांगलं बस की खाली.
लेंग्याची गंमत. चला, टाळ्या. आता उजवा पाय.
आता आता आंबे लाथड उजव्या पायाने. थांब, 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 थांब.
Right, right, right side.
उजव्या पायाने लाथड. आणि मध्ये पाव. थांब ना, एक भांडं लाथड घे, पावलं ठेवू.
हे लाल.
लाथड. हा, अरे वा.
लय कसं आहे? हा.
असंच कसं पाहिजे.
डायरेक्ट रिंगणात.
हा, रिंगणात. आता हे कर आणि येताना दोन पाय टाक तुझे कुंकवाचे.
दीदी. घाल घे.
हा दीदी, ते
हवा हाय, पकडा ते पाय घसरून.
नाही, मी पकडतो.
आणि इथं दोन पाय टाक तुझे.
टाक जिम्म पुढे एकदम.
नाही, एकीकडे घसरून.
एक एक टाक हळूहळू.
हे ताट काढ मम्मी, ताट काढ लगेच.
आता ते सगळे एक एक पाऊल त्याला पाय मारत मारत.
लाथड लाथड पुढं जा.
काय तुम्ही आलेच नाही पूर्ण.
द्या झाला तयार.
आता हे
तो आपल्याला द्यावा. तुम्ही कशाला घेता त्याला?
हे करायचं का?
ठेवलं ताजी ताजी. ए, थांब तिथं दिवस नाही. आयुष.
हे पंखा लाव, हे पंखा लाव बाबा.
एक मिनिट.
द्या की, झाली की गाडी आता.
दिवा ठेवू दे.
नाही ना, गाडीमध्ये जायला कुठली वापरायची? सजवली. हे
नाही, ते उद्या.
आता घर चालू झालंय.
इव्हेंट मॅनेजमेंट.
इव्हेंट मॅनेजर तर थांबला असा.
ती बी लाईट दुसरीकडे दाखवते.
नाही, ते दादा जुन्या जुन्या पद्धतीने नाही का ते डोक्यावर लाईट घेऊन चालायचे.
त्यांची गाठ सोडताना कुठे नाव घ्यायचंय? गाठ सोड त्यांची.
मी वय.
हा, मग तुला कुठे सोडायची असते बाबा.
आता तू घरात घेतलीस ना त्यांना?
मग तिने नाव घ्यायचं आधी मलाच
तुझं घ्यायचं.
अगं, पण मग गाठ सोडल्याशिवाय कशी काय ती घेणार? तू सोड की
तू गाठ सोड आणि हा नाव घेते ना.
तो राहुल शेट लांब टाकत दिलाय. रुमाल दे रे.
दारात नाव सोडतात.
रुमाल आहे का कोणाकडे? रुमाल, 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 रुमाल.
ए, ते बने दे ना तिथून टाक.
नाव घे कुठे?
हे, तिने घेऊ द्या आधी, मग मी घेईन.
तिला सकाळी आहे ना, तिचा घसा उतरला.
नाही, असं असं झालं.
अजिबात नाही, आजीला सांगितलं 2 वर्ष
हे सोडली मी आता मावशी, मला आठवत नाही आता.
सांग किती आपलं, मी तुला आता बनवून दिलं आता.
हे तू बनवून दिलतस का तिला?
आपल्याला ये मग तुला बी देऊ का?
हो, मग एक मारलास बघितलं की.
हा.
भाताचा कुकर वापरून मला भूक लागली. काय करायचं?
आता तिचे कपडे आणले तर कपडे बदल तिला.
वगैरे.
हा, सुनमुख बघायची. उद्या बघू, उद्या.
पूजा दिवशी बघितलं तरी चालेल.
आज तिला दमली ना ती.
मग आजच करून घ्या सगळं.
उद्या करा, उद्या. आजचा अध्याय इथं संपला तर इथून पुढचं पण सगळं सुरू.
मी एक बनवू का अस्मिता?
अस्मिताचा चेहरा पाहून आकाशराव हसला आणि हळदीत ओरडून ओरडून अस्मिताचा घसा बसला.
ए, तिकडे घे. ए, फुल तयारी ते.
कवी विशाल देशमुख.
यायला लागतंय.
यायला लागतंय.
ए, आई शपथ.
तात्या उद्या जायला लागतंय का लगेच?
कामाला जायला लागतंय.
काय लय येतंय.
अरे मावशी वाटतं. अरे तू येतोय.
काय बोलतोय?
ए, राहुल शेटने धंदा वाढवलाय. ए, मी काढू काय?
थांब जरा 5 मिनिट.
कशाला?
काय राहिलं?
आणखी उखाणा घेतोय.
धर.
आई काय आता सुरुवात करायची सुरुवात. ए, घ्या माणसं
आत्ता ए, ए, बाबा सोनमुख इथं आमची मुख बघायच्या आता ह्याची नाही राहिली.
अरे तुझं काय मांडी घालायची बी ताकद नाही.
ए, हे बी नाही. मग मांडी कशाला घालायची? झोप डायरेक्ट.
ए, ह्याला काही येड लागलंय का रे? ह्याला काय
लाईट बंद करा नाही घरात आहे लाईट.
ह्याला काही पण उखाणं सुचेल. आकाश.
होय?
नाही नाही, आता नको, उद्या वेळेस.
नको, त्या पैशापेक्षा त्रास जादा होतोय मला. मला नको ते राहू दे. दाजी जरा.
आकाश, तुला कळतंय का ही काय एवढा उखाणा घेतोय रे?
हा, तयारीच आहे.
हा.
मी घेऊ का? मग घेऊ का? देऊ देऊ घेऊ का? सचिन रावांचा घेऊ का?
हा, घे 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 आता घे.
तुला कानात सांगतो आधी मग.
नाही, नाही, सांग तू, सांग. मी कट करतो, मी कट करतो. चांगलं असलं तर कट करणार मी. चांगलं असलं तर कट करणार.
पण मी असं तुला सांगेल, काही पण घेत राहशील.
म्हणजे सुनीता मावशी घेणार ना?
ए, थांबा रे.
ए नको, तसलं नाही, सगळं नाही का वाटत. बेकार कोण बेकार आहे.
काका आलं काय?
सचिन काका आणतील मला.
हे बघ, बाई, मी आता येणार घरी. मोकळं पोत हाय की खाली. ए, हे बघ की.
काय बरं?
जुने गाणे ऐकून.
नाही नाही, ते जुनी गाणीच नाही रे.
प्रसाद दाजी.
हा.
रिपीट.
जाऊ दे, कॅन्सल.
नाही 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 नाही.
परत तेच रिपीट कर की.
बोल बोल.
ते मागच रिपीट कर.
अरे कर, बोल.
हे कर ना इथे.
प्रसादराव खेळायचे लहानपणी चिमणी उड कावळा उड नवरीला आला शेंबूड.
काहीतरी वेगळंच केलं आता हे ते.
त्यालाच कळलं नाही.
हो राहुल, आता लावा ना लाईट.
माझ्याकडे आहे, पण लय बेकार आहे ते. बंद कर रे ती जरा.